म्हणून निवडणुका असो नसो, जनतेची अखंडप्रमाणे सेवा करणं, त्या सेवेच्या माध्यमातून जनतेशी असलेला एक संपर्क, जनतेशी असलेली आपली वैचारिक, सामाजिक सर्व क्षेत्रातली बांधिलकी ही त्याच पद्धतीने टिकून ठेवून आपण काम करणं, याच भूमिकेतून आपण सातत्याने त्या निमित्ताने काम करत आलो. आजच्या या शिबिराच्या माध्यमातून पुढची चार वर्ष दोन हजार एकोणतीसला आपण लोकसभेच्या निवडणुकीला समोर जाऊ, तो कालखंड, आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कालखंड, हे सारं काय आपल्या सर्वांच्या समोर निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे. गेली सात वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झा-, न झाल्यामुळेच एक तऱ्हेचं शैथिल्य त्या प्रशासन व्यवस्थेमध्ये स्थानिक स्तरावरती आलेलं आहे. असं लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून पुन्हा एकदा ते स्तरीय प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, जे स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण करण्यासाठी स्वर्गीय चव्हाण साहेबांचं झालेलं योगदान, यामुळे महाराष्ट्र देश पातळीवरती एक वेगळा पैसा असलेला तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकला.
महाराष्ट्रवादी रे.